चला, आज आपण संत सेना महाराज यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर संत सेना महाराज हे होते तरी कोण? ते होते 14व्या शतकातले एक वारकरी संत. आणि हो, ते न्हावी समाजातील होते. त्यांच्या आयुष्याची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे त्यांनी आपलं काम आणि विठ्ठल भक्ती यांना इतकं सुंदर एकत्र जोडलं ना की कमालच. पहिली महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला त्यांच्याकडून शिकायला मिळते ती म्हणजे कर्म आणि भक्तीचा संगम. बघा, ते आपला उदरनिर्वाह न्हावी म्हणून करायचे. पण त्यांचं म्हणणं काय होतं माहितीये, की आपलं काम करताना जर मन देवाच्या स्मरणात असेल ना, तर तीच खरी भक्ती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या आयुष्यातला एक प्रसिद्ध चमत्कार. झालं असं की एकदा राजाने त्यांना दरबारात बोलावलं. पण अडचण ही होती की त्याच दिवशी त्यांना पंढरपूरच्या वारीला जायचं होतं. आता काय करावं या विचारात असतानाच असं म्हणतात की स्वतः विठ्ठल न्हाव्याच्या रूपात आले आणि त्यांनी राजाची सेवा केली. विचार करा, राजा किती थक्क झाला असेल. आणि अंतिम गोष्ट, त्यांचा सामाजिक संदेश. त्यांनी समाजाला एक खूप मोठी गोष्ट शिकवली की हे जे जातपात, उच्च नीच आपण मानतो ना, हे सगळं माणसांनी बनवलंय. खऱ्या भक्तीला कोणतीही जात नसते. नम्रता आणि सेवा हाच खरा धर्म आहे. थोडक्यात सांगायचं तर संत सेना महाराजांनी हेच दाखवून दिलं की तुमची भक्ती जर सच्ची असेल तर देव स्वतः तुमच्या मदतीला धावून येतो.